Shri Swami Samarth सर्वांना sonu आणि barach kahi या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत भेंडीची झटपट होणारी अशी भाजी. त्यासाठी मी भेंडी धुवून पुसून घेतले, त्याच्यानंतर ती बारीक अशी कापली आहेत आणि तव्यावरती थोडंसं तेल घालून ही मी भेंडी थोडी जरा अशी करपूस केलेली आहे. ठीक आहे, तर आपण आता रेसिपीला सुरुवात करत आहोत. ही जी फ्राय केलेली जी भेंडी आहे ती मी आता उचलून दुसऱ्या ह्याच्यावर ठेवत आहे, गॅसवर ठेवत आहे. आणि त्याच गॅसवरती मी आता कढई ठेवत आहे. गॅस ऑन करते. गॅसची फ्लेम केली आहे मी. कढई तापल्यावर त्याच्यात मी तेल घालत आहे. 2 टेबलस्पून तेल आहे घातलेलं आहे. 1 टेबलस्पून जिरं. जिरं तडतडलं की त्यात मी टाकत आहे लसूण, तो परतवून घेत आहे. त्यातच मी घालत आहे कांदा. लसूण थोडासा ब्राऊनसर करायचा आहे, काळा करायचा नाही आहे, कारण त्याचा जो कच्चापण आहे तो निघून गेला पाहिजे. कांदा जरा मी जाडसर कापलेला आहे, एक मोठा कांदा. या 3-4 हिरव्या मिरच्या आहेत ज्या मी उभ्या चिरलेल्या आहेत, त्या आपण त्यात घालत आहे. आणि हिंग घालून मी परतवून घेत आहे. कांदा लाल झाला आहे, जास्त पण लाल नाही करायचा, आपल्याला थोडासाच लाल करायचा आहे. त्यात आपल्याला घालायचं आहे, वरतून आपण घालत आहोत हळद 1 चमचा. आता जी आपण भेंडी जी फ्राय केली होती ती भेंडी आता याच्यामध्ये घालत आहोत. ह्याच्यात तुम्ही टॅमॅटोसुद्धा घालू शकता तुमच्या चवीनुसार, मी नाही घातलेला आहे.
आणि आता मी चवीप्रमाणे मीठ घालत आहे. स्वादानुसार तुम्हाला मीठ, तुमच्या आवडीनुसार तुम्ही मीठ घालू शकता. आणि परतवून घेते भाजी. तुम्ही याच्यात बटाटा पण चिरून घालू शकता. बटाटा परतवून झाल्यानंतर आपण त्याच्यावर झाकण ठेवणार आहोत. झाकणावर पाणी ठेवून फक्त 2 मिनटं वाफ काढणार आहोत. 2 मिनटं वाफ काढणार आहोत आपण त्याला. 2 मिनटं झालेली आहे. आता आपण झाकण काढून घेत आहोत. बघू शकता आपली bhendi chi bhaji तयार आहे. खाली चिटकली पण नाही आहे, तुम्ही चेक बघू शकता. अशी मस्त अशी भाजी चमचमीत अशी झालेली आहे. ही भेंड्याची भाजी तुम्ही चपातीबरोबर खाऊ शकता, भाकरीबरोबर खाऊ शकता. वरतून आता मी खोबरं आणि कोथिंबीर घालणार आहे. काही काही लोक याच्यामध्ये कोकम पण टाकतात. मी कोकम टाकलेलं नाही आहे. काही काही कोकम टाकतात, काही टॅमॅटो पण टाकतात. तुम्ही टाकू शकता तुमच्या चवीनुसार. तर झटपट अशी ही भेंड्याची भाजी तयार आहे. आता आपण गॅस बंद करत आहे. गॅस बंद करून झालेला आहे. आता परत थोडं झाकण ठेवतोय, अजून एक वाफ हे काढण्यासाठी. झाकण काढून बघत आहे. भाजी आपली झालेली आहे, बघू शकता. मस्त असं त्याला तेलसुद्धा सुटलेलं आहे. खाण्यासाठी तयार आहे bhendi chi bhaji. तुम्हाला माझी ही bhendi chi bhaji कशी वाटली हे मला तुम्ही नक्की कळवा. आवडले असेल तर तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण क्लिक करा. जसजशा माझ्या नवीन रेसिपी मी चॅनलवर अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात पहिले तुम्हाला जाईल. तर नक्की ट्राय करा भेंड्याची भाजी आणि बघत राहा सोनू आणि बरंच काही. आता अजून पुन्हा एकदा भेटूया अशाच नवीन रेसिपीसह. धन्यवाद.